मी आता आहे ना घरीच जात नाही, इकडंच जाऊन सून कुठंतरी बसते. काय करावं ह्या माणसाचं? हां, पाहिलं का उठलं का सुटलं ते त्यांचं ऐकून घेताना आणि माझं डोकं कोरता, त्यांचं ऐकून घेताना माझं डोकं कोरता. इथंच कुठं धडपडते मी आता. वैताग आलाय बाई या लोकांचा, तर काय करावा आणि नाही करावा, मरून जावा का राहावा. अरे बापरे, विचार करून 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 करूनच अर्धीने राहिली बाई मी तर. मला तर असं वाटतंय जीव देऊन द्यावा का काय करावा काय नाही करावा. कसलं काही जमत नाही. ते उठलं सुटलं मला हे सांग ते सांग, काय ना काही ते सांगतच राहतात, बोलतच राहतात मला. अरे देवा, काय ग
काय ग अंजली, काय ग, काय झालं?
काय बाई बस.
ह झालं काय तुला?
तुला काय वाटतंय आता मला काय होणार आहे?
अगं एवढी संतापात दिसती म्हणून विचारते मी तुला.
काय वाटतंय तुला, तू सांग मला.
आता मला काय वाटणार आहे बाई, तुमच्या घरातलं तुला माहिती, माझ्या घरातलं मला माहिती. तू सांगितलं तेव्हा कळेल ना मला.
काय सांगावं ग, नवरा बाई एका याला बाजूला ताणतो तो घरचे वेगळे ताणतात, काय काय चाललंय मला समजून नाही राहिलं.
नवरा काय ताण देतो तुझा? नवऱ्याचा ताण आहे का घरातला कोणाचा आहे ते सांग ना नीट नीटकं, तेव्हा मी तुला काहीतरी सांगेल ना.
भरपूर ताण आहे, सासऱ्याचा ताण आहे, नवऱ्याचा ताण आहे, लय वैताग आला यांच्या दोघांमुळं ग मला.
हम्म. अगं माझ्यासोबत पण असंच होतं, सगळे घरातल्या लोकांचा खूप त्रास काढलाय मी आतापर्यंत.
मग काय केलं ग तू?
अगं मी नाही का बरोबर त्यांची जिरवली.
हा,
सांगितलं ना तुला.
पण कसं काय?
नाटक करायचं, विहिरीत उडी मारायचं, जीव द्यायचं.
बापरे, एवढं मोठं?
हा.
अगं वाढ होईल ना बाई.
नाही काही वाढवा ग, बरोबर चिरून जाते त्यांची. अगं मला सगळ्यांनी छळलं, सासूनी, तुला तर सासू नाही आहे, मला सासू पण आहे, सासरा ननद बिन सगळ्यांनी, पण मी आणले ना लाईनीवर सगळ्याला.
हा हो,
मग तुला काय नुसतं सासरा नवरा लाईनीवर नाही आणता येत का?
काय ग बाई, आता तू हे बोलतीये तर ते करून बघू का?
आणि मग
आणि मग काही झालं ग, माझा नवरा लय चत्रा आहे ना ग.
काही नाही, नवऱ्याला काहीच कळणार नाही तुझ्यावाल्या.
हा,
आज तुला जायचं मुद्दा म्हणून
आजच करू का?
कर बघ तू हे पर्याय मी सांगितलेला करून बघ.
हा, आणि झालं मग कमी जास्त मग?
अगं तुला खरंच थोडी मारायचे.
अरे उभी शकतो बाई, मजाकवारीमध्ये खरं बी होऊन जातं.
ए बाई हे बघ, आता मी तुला एवढं सांगितलं, तुला शेवटी काय करायचं तर कर. मी तुला एवढं प्रेमाने चांगलं सांगते सख्या बहिणीसारखं, आणि तू पुढं पुढंच बोलते काय झालं तर काय झालं तर.
हो ना ग, वाढवा झालं तर मग कमी जास्त झालं तर मग काय करायचं, असं हा विचार करते ना ग मी.
काय होणार आहे मग?
आपण जायचं मजाकवारीमध्ये आणि ते सिरियसली झालं मग.
हा अगं गप ना तू, कशाला असं एवढं काही पुढच्या टोक्यावर जाते. मी सांगते तेवढं कर ना तू, बघ काय होतं ते बघ.
नको का? मी आता करून बघते मग.
हा हा बघ, करून करून बघ, माझं नाव घेणार तू.
हां
हिने सांगितलं तर माझा संसार वाचला.
हा ना, मग आज करतेच मी, आज दाखवतेच त्यांना.
हा चल. हा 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 हा.
हा पण तू नको माझी साथ सोडू हा बाई.
ए बाई, मी तुला सांगन, मी कसं काय साथ सोडू बरं?
हा चाल मग, तू तू माय पाठीशी उभी राह.
मीच तुला सांगते ना. हा चल.
हा
अरे सोनबाई केव्हाची गेली म्हणा भाजी आणायला चालेल रानामध्ये. हां, 2 तास झाले अजून काय आहे ना. हां, जनावर खाली शेणकूर तसाच पडला आहे. हां, आली का लक्ष्मी का काय गाडची? हां, अजिबात या बाईला काहीच कामाचं हे नाही. हं? काय सोनबाई?
काय?
ते तू तर रानात गेली भाजी आणायला, तो आता आता तर काहीच नाही.
आली मी असंच भाजी दिली फेकून.
खबर
काय करावं ती भाजी आणून सण खायला लागत नाही म्हणजे तुमचं साऱ्या गावचा वैता, साऱ्या गावचं टेन्शन आहे मला.
खबर तुला खायला लागत नाही काय?
हा साऱ्या गावचे दोघंचे दोघं त्रास देता तुम्ही, काय भाजी आणून खाऊ घालू तुम्हाला?
तुला काय टेन्शन आहे? हा, म्हणजे कोण टेन्शन देतं तुला?
हा तुम्ही देता नाही अरे, ते देता नाही अरे, मग काय तुम्हाला निसर्ग रानात जायचं, भाजी आणायच्या, तुम्हाला करून खाऊ घालायच्या, तुम्हाला घरात आयतं करून खाऊ घालायचं.
अरे मग तू बाई मारायची, माझा तुलाच करावं लागणार का? मागा दादे माणसं आणणार आहे काय? हा काय म्हणजे
मामा हे पा, मी तुम्हाला एकदम प्रेमानं सांगते, मला कोणतंच टेन्शन द्यायचं नाही, कोणतंच द्यायचं नाही.
टेन्शन द्यायचं नाही म्हणजे?
मी आता सांगते तुम्हाला,
आणि आपल्या घरात थांबायचं सुद्धा नाही. हा हा, तुला काय काय करून दाखवशील?
मी आता तुम्हाला काय करून दाखवाल, मी काय करून दाखवाल ते तुम्हाला समजेल आता.
काय करून दाखवशील म्हणजे?
तुम्हाला आता समजेल,
तू काय मला बेवडी दाखवते काय?
तुम्हाला आता समजेल मी तुम्हाला काय करून दाखवल. जर तुम्ही मला, जर मी बा खरं सांगू राहिले बरं का तुम्हाला, मी डायरेक्ट संपून टाकन मला मला.
हा पाहिलं पाहिलं मी. हा कोणला? मग तुला संपशील ना, आणि मग आम्हाला काय गरज पडली?
हा मी डायरेक्ट मी आत्ताच तुम्हाला सांगू राहिले, मी नाही का संपून टाकन मला.
तू थांबूच नको इकडं, तो आई बापाच्या घरी निघून जाय. हा
आई बापाच्या घरी का बरं निघून जाऊ मी?
नाही नाही, इकडे थांबूच नको आता तू.
हे बा मी आता रानातून आलेली आहे, मी थेट रानात जाईल, आपल्या शेतात विहीर आहे, मी आत्ताच सांगू राहिली.
हा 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 का?
हा हा
जीव देशील का? मग तो नांदा जीव आला हे सांग ना. हा हा का?
तुम्ही मला बोलू नका बरं का, मी आता सांगू राहिले तुम्हाला, काहीच बोलू नका तुम्ही मला.
हा
का जाऊ? जाऊ का?
मग जाते तू. तू काय काय आमचं घेऊन जाणार आहे काय?
जाऊ का मग मी जाऊ का?
नाही नाही, काही घेऊन जाणार आहे का तू?
मी जाऊ का थेट शेतात?
तो नवऱ्याला फोन करतो, थांब एक मिनटं.
काही फोन नका करा, फोन करू नका, फोन करू नका, नाही फोन करू नका, फोन करू नका, फोन करू नका.
थांब एक मिनटं. तू काय मला काय? हा हॅलो काय संपत कुठे आहे रे?
मी चालली आता, मग जीव द्यायला चालली मी, चालली.
ए पुरी, ए ए सुनबाई, ए अगं थांब.
तुम्ही फोन करताना चालली मी.
ए संपत, अरे लवकर येणार कुठे आहे तू? अरे तुझी बायको ये रे, जीव द्यायला चालली आहे बाबा.
लवकर ये. ए सुनबाई, ए. ए ए सुनबाई, ए.
नाही, तुम्ही फोन करताय नाही, मी नाही. नाही नाही नाही.
अगं तो पाया पडतो, असं नको करू ग, असं नको रे बाय.
नाही, तुम्ही मला त्रास देता नाही. पाय बिया नका पडू मामाजी, पाया नका पडू तुम्ही, पाय पडू नका मामाजी तुम्ही मला.
नाही नाही नाही, असं नको करू. तू जीव देऊ देऊ काही नको बाय. तुला वाटलं तो आई बापाच्या घरी नेऊन घालतो मी स्वतः.
मामा नाही, तुम्ही नाही का, तुम्ही बार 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 फोन करता, तुम्ही त्यांना सांगता, मला ते त्रास देता.
हा
जाऊ द्या तुम्ही मामा, माझा हात सोडा, मला जाऊ द्या.
अगं बाय, आता तुझ्या नवऱ्याला नाही सांगायचं, मग सांगायचं कोणाला?
काय होतं आता?
हा हा?
काय झालं? काय झालं?
सर का
अरे बाबा, ही पाय नाही, संपेची बायको जीव द्यायला चालली.
काय झालं पण?
हा
हे त्रास देता ना मला
हो,
आता मी काय सासरा काय त्रास द्यायला तुला माहिती आहे?
भाऊजी, हे त्रास देता, माझा नवरा त्रास देतो
काय त्रास येतोय?
हा
काही पण.
चांगला माणूस आहे तो.
हे फोन करताय बा, फोन सोबतच राहतो यांचावाला.
मग आता हिच्या नवऱ्याला फोन नको करायला का?
मी नाही, मी थांबत नाही तर.
अहो ऐका हो, मरून काय प्रश्न सुटणार आहे का?
हा
हा
म्हणजे मेले का म्हणजे दोघं जेलमध्ये जातील ना बापले मग.
हा, आम्हाला खडी फोडायला पाठवायचं वेळेला.
आणि तुम्ही तर
हा
अहो अहो दादा, जीव संपवायचं का मला?
माणूस असाल. हं.
काय हौस नाही आली दादा, जीव संपवायला हौस नाही आली मला.
मग काय असं मिटून घेऊ ना आपण, काय बोलायचं
अहो या लोकांचा लय त्रास आहे मला.
काय त्रास आहे सगळ्यांना, एक मीटिंग बोलवायची.
हा हा बाबा उठला का लावतो फोन त्याला मी, हा बाबा उठला का लावतो फोन त्याला, त्यांनी यावा मला मारावा, त्यांनी यावा मला मारावा, त्यांनी यावा मला त्रास द्यावा.
तो मारतो का?
हा
माझ्या तर काय मारेल नाही भाऊ अजून, काय सांगा.
हा.
यांनी उठलं का सुटलं शेतात जावं.
मग रात्री झोपल्यावर मारितोय का काय मला काय माहिती.
अहो तुम्ही नवऱ्याला समजून घ्यायचं, थोडं गोड बोलायचं.
हा
तुमचं पण काही चुकत असेल ना, असं नाही ना.
अहो शेतात जायचं, शेतात जाऊन सण भाजीपाला आणायचा, घरामध्ये पण देखरेख करायची, सर्व डोक्याला ताण आहे.
ये बघ गणपत,
हा
हा
आता 2 तास झाले रानात गेली. मला म्हणा मामा मी रानातून भाजी घेऊन येते, बरोबर?
हा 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 हा.
बरं तशीच आली मोकळी, भाजी नाही आणली काहीच नाही. आणि नाही जनावर खाली अजून शेणकूर तसाच पडलाय. कोणा करायची हे कामं? बाय
हे बा माझ्या हात पा,
अहो
माणसाने नाही करायची
हे बा
आता तुम्ही या घरात एकुलती एक
का? हा?
हात पा, मी या पा शेतातच होती पा.
सून आहे असं थोडं असतं.
हा?
हा यांनी उठलं का सुटलं मला भरपूर यांचं आलं हे.
नाही नाही, कसं आहे माहिती का, ऐका
एवढ्या बोलल्यामुळे लगेच मग मी चालली जीव द्यायला.
ऐका ना, सुनेने पण
काय
नाही नाही, मी काय
सुनेसारखं राहायचं आणि सासऱ्याने पण सासऱ्यासारखं राहायला पाहिजे, माझं मत असं.
हा?
हा
आणि तुम्ही भांडलं तर लोक हसत होईल ना गावात.
हसणं तर होईलच, पण यांनी कशाला त्यांना फोन करायचे बार बार, गाडी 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 फोन करता.
म्हणजे मग आता ही मला बी आवडत आहे का?
हा मी आता
जर मा पोराला जर कळायला म्हणजे दादा तुमच्यामुळेच मा बायकोने जीव दिला.
हा बरोबर आहे ना, मग काय
हा
मी भेव दाखवत नाही दादा मामा तुम्हाला,
करणार हे माणूस काय करणार?
मग तर आता पळाली का नाही?
मी डायरेक्ट जीव देते.
मग मी आता पळाली तिच्या मागं, म्हणून मी लावून धरलं तिला.
नाही, एक काम करा, नका जाऊ वहिनी, कुठं नका जाऊ. ये फोन केला का तुम्ही त्याला?
मग तो येईलच आता, तो कुठे जाणार आहे?
त्याला एक काम करा, मीटिंग बसवा, बोलून बोलून घ्या.
मीटिंगचा विषय नाही हो दादा, मला लय मारतील ते.
हं. नाही मारणार नाही मला पण.
असं कर गणपत, एक कर तू भाड्याला पैसे घेऊन जाय मागून, एक कर हिला ना हिच्या आई बापाची नेऊन घाल.
हा जायचं का तुमच्या ते लोक जाऊ?
हा जाऊ दे, पण हे आपल्या दारात नको बाबा. ये बाई,
पण मला माझ्या आई वडिलांच्या घरी कोणत्या मुलीचं हे झालेलं नाही आहे, संसार नाही झालाय मुलीच्या घरी, मुलीचा आईच्या वडिलांच्या घरी संसार नाही झालाय, तर मी कशाला जाऊ माझ्या आई वडिलांच्या घरी?
नाही नाही ऐका, आई वडिलाकडे गेले तरी परत ते तुम्हालाच बोलतील ते का आली म्हणून.
नाही मी का जाऊ पण आई वडिलांच्या घरी? कोणत्या लेकीचा संसार झालाय आई वडिलांच्या घरी?
अहो नेऊ काय घालायचं?
हा.
ती जर आता इकडं मध्ये जीव द्यायचा, जर रात्री झोपात आम्ही असलो गेले उठून मग काय
मला
हो बरोबर आहे, तुम्ही मेला तर मग यांच्यावर येईल ना सगळं, तिकडे जाऊन मेला ना मग काय
करायचं? हा सांगा बरं.
माझा नवऱ्याचं घर दार, माझा नवरा मला प्यारा आहे, मला हे सर्वजण प्यारे, फक्त यांनी मला त्रास द्यायला नकोय बस.
करायचं? एक का ऐका, हा. नाही नाही, त्रास देणार नाही, मी समजून सांगतो. तू आता फोन केलाय का त्याला?
मग तिच्या नवऱ्याला नको का फोन करायला?
नाही एक आता तो येतोय का?
बस एवढं
हा येतोय मग, येतोय ना.
मग येऊ मी समजून सांगतो, मला वाटल्यास मला बोलवा,
एवढं एवढं तुम्ही समजून सांगा फक्त त्यांना बस. हां
हां बरं बरं.
मी तो खालच्या शेतामध्ये आहे. मग मी येतो वाटल्यास, परत आपण मीटिंग बसू.
हां
मरू नका, ऐका माझं.
हां
येऊ का?
हां
हां.
आता घरी घेऊन जाणार.
चला चल.
नाही नाही, आता काय करतो मी आहे खालच्या शेतात, तो आला का मला बोलून घ्या, आपण सगळे व्यवस्थित मीटिंग बसू, बोलू.
हा बर. हा
त्यांचे तिचे पण काय प्रश्न आहे, वहिनीचे पण तुमचे पण सगळं बोल.
माझा काय प्रश्न आहे भाऊ, मी सासरा आहे, मला काय करायचंय, बरं की नाही?
मग मग ते नाही ते असं मी आलो इथून शेतात येतो, मला फोन करा तसं.
मग हा ये ये
भाऊ लवकर या बरं का दादा.
हो हो हो.
चल.
आता तुम्ही त्यांना समजून सांगा, काही झालं नाही पाहिजे फक्त.
आयला दादाने का एवढं काय फोन केला कडे? हां, त्या लीडच दिसते आता.
चल. फोन केला, तुझी बायको ये रे जीव द्यायला चालली होती, काय सांगतो.
हां, का बरं?
हां तिला म्हणलं फक्त रानात 2 तासापासून गेली, मला म्हणा भाजी घेऊन येते मामा.
हां,
मग भाजी तर काय आणली नाही, मोकळ्या हाती झाली.
तुझे डंगडे चालू झाले का आता जीव द्यायचे?
हां
काय झालं पटकन सांग.
मला कुठं काय झालंय?
तू अशी नव्हती ना पण पहिले दादा, अशी नव्हती.
तुम्हाला मी सांगितलं ना मामा, तुम्ही काय वाढवा करता?
अरे आता जे घडले तेच सांगावं लागेल ना.
तुम्ही का बरं वाढवा करू राहिले मग आता?
काय वाढवा केला मी?
पण का बरं तुम्ही तमाशा करू राहिले बरं? हा अहो
ए बाय, त्याला सांगितले ना तर म्हणजे त्याच्या लक्षात राहील, मग तोही सारखा बाहेर राहायचा नाही.
नाही, तू काय डोकं लावलं त्यांना?
मी त्या रानातल्या दादांना बी सांगितलं ना, नाही बुवा असं काही होणार नाही बुवा. हा
हा पण हा असं.
ते नाही, तू जीव द्यायला काय गेली होती मला सांग.
ए बा याच्यावरूनच गेली होती बरं का मी. तुम्ही पाहा, तुम्ही दमदट्टे देता, तुम्ही भांडता.
कशावरून गेले होते? ज्या आईला हिची शिकाव.
ये बा मी
ए
हा, त्या
चालली मामा, मी चालली.
बाबा, ए बाबा गपना गपना बाबा, काला
पाईप कुठं गेलो? इकडे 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 इकडं. हा,
ये बा या असं मारता पा.
आपल्यालाच माग पडेल बाबा, 12च्या भावात जावं लागेल, काला मारितो आणि तो.
मी खरंच जीव देऊन दिल, मी सांगू राहिली मी.
तुला मी प्रेमात सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना प्रेमामध्ये दादाला डोकं लावायचं नाही म्हणून.
काय काय दादाला कुठं डोकं लावलं विचारा बरं.
मग जीव द्यायला जाते तू?
ये पा मामा, पा बरं का तुम्ही
अरे गप ए संप्या गपना,
जीव द्यायला जाते? हा, जीव द्यायला जाते तू?
पा. मी
हाणून मारू काय आता काय हे होत आहे का बाबा?
नाही, हिची हिंमत कशी आली जीव द्यायला जाते म्हणायचे?
मग जाऊन दाखवू का मग?
नाही तर मग एक कर, हिच्या आई बापाची पोच करून दे बाबा.
हा, तुला जायचंय का तुझ्या आई बापाच्याकडे जायचंय का?
हा हा
मला आई बापा नकोय,
मग
आणि तिकडे जीव द्यायला वाटलं सर
मला आई वडील नकोय.
त्या आईला तिकडे इरीत जाय, बाराव जाय, नाही एखाद्या हायवेला जाय.
नाही मला तुम्ही प्यारे फक्त बस. मला आई वडील नकोय, कोणीच नकोय.
नाही, तुला नवराय लागतो, तुला सासराय लागतो, मग तकलीफ काय?
माझा नवरा हां नाही, मला माझा नवरा वगैरे पाहिजे नाही, फक्त मला भांडण नकोय फक्त बस तुमच्याकडून.
दादा हिचे कोणतरी कान भरले बरं का, हिचे कान भरले कोणतरी, अशी नव्हती.
तर काय आता तर कोण येते कान भरायला काय?
तुला खरं सांग बरं का, जीव द्यायचं कोण डोक्यात दिला पटकन सांग.
हा
मी आता टिपरू गाडी गाडीमध्ये ना कोयता. हा आईला
खरं सांग, खरं सांग.
मी चालली मामा, चालली मी,
हिची शिका.
ए पुरी, ए
तुझ्या चालली.
थांब थांब, उभी राह उभी राह, सांग
कुठे चालली
ओ दादा, ओ दादा या ना, दादा वाचवा ना.
खरं सांग. आवाज नको, आवाज नको करू, आवाज
ओ दादा वाचवा,
ए बाबा गप ए.
आवाज नको करू ना, आवाज नको करू ना, आवाज नको करू
अरे गप
वाचवा.
ना.
ना, दे इकडे.
म्हणजे हा आईची डुक्कर ते.
मला लय त्रास देत आहे लोक.
हा, आवाज न आवाज खाली.
दादा या ना.
अगं तुला कोणा कापले काय काय ग ती?
हा, तेव्हा पाहिलं किती नाटक करते, पाहिलं का?
मला त्रास आहे तुमच्या दोघांचा.
हा.
नको दादा.
ए, अरे नको रे बाबा,
हा हा,
नाही मी चालली जीव द्यायला.
महागात पडेल रे.
तिकडे चपा चपा चालली.
अरे
हा आईला हिच्या. थांब थांब थांब, थांब थांब थांब. हा, जीव द्यायला चालली, जीव द्यायला चालली.
ए बाई ए, काय रे तो पाय पडू काय?
जीव द्यायला चालली तू? हं?
हा?
मला सोडा तुम्ही, तुम्ही दोघं जण त्रास देताय मला.
तुला काय त्रास देतो तुला? थांब 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, उभी राह, व्यवस्थित उभी राह.
नीट उभी राह गे बाई.
नेट उभी राह, लात घाली का नाही?
सभ्या बाय, मीच जातो बाबा कुठेतरी.
हां,
तुम्ही मग आता काय करा, ही पोर लागली जीव द्यायला.
अहो दादा तुम्ही कसे काय जाशाल? हां
हा? आता का मा वय का जेलमध्ये जायचं?
नाही, तू का बरं जीव द्यायचं, जीव द्यायचं, का बरं जीव द्यायचं, जीव द्यायचा?
हा?
मम्मी, दादा,
आवाज काय? दादा कोण? दादा कुठं?
ते दादा आले होते ना.
दादा आहे का असा दादा कोण दादा दुसरा?
अरे तो गणप्या आलता, गणप्या म्हणे काय चाललंय तात्या, मग जाऊ द्या बाबा काय.
हां, अरे त्याच्याच गांडी खाली दुनियाभरचा अंधार रे.
हा त्याचा त्याचा बिटवा तयार त्याला त्या गणप्याला.
हां मग अय मावशी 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 नाही, दादा नाही येणार.
अ मावशी, ओ दादा या ना. दादा, मावशी, ओ काकू, सोडा ना, सोडा ना
गणप्याची अरे अरे
हां
मला, सोडा ना.
त्या गणप्याचं त्यालाच मिटवता येणार, त्याचीच बायको 6 महिन्यापासून निघून गेली.
ऐक आता,
हा
मला तुम्ही सोडा मला, मला तुम्ही मारता म्हणून
मारीत नाही ना बाई तुला. या बाय,
बरं मोकळं सोड, सोड मोकळं,
मला मारता
या बाय, हा पळू नको,
हा सोड मोकळं. हा
नाही.
पळले तर पाय मग आता.
हं. मला मारताय म्हणून तुम्ही सांगताय ना, म्हणून मला मारताय.
बरं ऐक ऐक दादा, मी हिला 5 बोटं लावणार नाही, हिना फक्त एवढे नाटकं करू नाही.
हं.
हा बस नाटक, तो नाटक असते तर सांगून दे बाई.
बरं तुला जीव द्यायचा आहे का दादा?
नाही.
मी स्वतः नाही नाही, एक काम
आता आमच्या देखते दे वाटलं सर.
नाही.
करतो, हिचे हात पाय बांधतो, मी स्वतः ढकलून देतो.
हा बा
नाही वा, नाही नाही नाही, मला जीव नाही द्यायचा.
मग मग तू जीव द्यायचं तुझ्या डोक्यात कसं काय आलं?
मग काय एवढी आम्हाला, आम्हाला काय माहिती विहिरीत जायचं?
का बरं घाबरते, का बरं म्हणते असं?
हा तुला कोणी
तुला हिला कोणतरी कान भरले,
मला हा, मला
शिकवलंय का? शिकवले
कोणी
सांगितलं होतं
कोणा?
सांगितलं?
त्या मनीषाने.
हा दादा पा,
कोणती रे?
अहो ती शेजारची नाही का त्या बाजूची, त्या रामेची बा सून.
रामेश्वर पायती खेळून.
हा
हा यायला काय अवदासाला काम राहते या बायला, आणि बरोबर दुसऱ्याच्या घरात चांगलं चाललं का?
अहो लई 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 ना काय त्याला. हा अहो ही लय लय हुशार, तेव्हा किती घाबरत पाहिले का मला.
अगं असं जगाचं ऐकून नको करू ना बाई. हा आपल्याला मागत
म्हणजे तुला लोक काय बी सांगतील, तू तेच करशील का?
मला मारू नका फक्त तुम्ही.
अगं नाही मारणार, तुला लय जीव लावतोय ना मी.
हा तुम्ही
हा
चला भाऊ, आता एवढं पुढे मारू नको,
पण.
हा
हा
तिला जसं येईल तसं काम करील, दे सोडून विषय.
हा हा
या बाय, जसं येईल तसं नाही, व्यवस्थित टापटीप काम करायचं, फक्त चरा चरा तोंडी लागायचं नाही.
हा.
हा
नाही.
मला एक सांगा, आता मी कामाला जायला होतो, हां मी तिडून आलो
हम्म,
मग
धावपळ करीत करीत,
हम्म,
त्या मला एकट्याला घाबरून गेलो ना रे ती.
हे चांगलं आहे का? बरं दादा तुम्ही काय बोलले होते का तिला?
काहीच नाही बरं, फक्त म्हटलं काय बाई 2 तास झाले तो भाजी नाही आणली.
म्हणजे
ती म्हणे मी भाजी आणायलाच गेली नाही म्हणून. सांगा सांगा बरं मग असं आहे काय सांगत.
म्हणजे रिकामटं कुसपट काढलं बाई ना. आता जर जीव द्यायचं डबल जर झालं तर मी दादा हिला हात बी लावणार नाही आणि हिला डायरेक्ट हिच्या माहेरी नेऊन घालील.
हा बस बस शेवटचा पर्याय तिला आता.
हा आणि हिच्या बापाने सांगेले, ही जर माहेर आले की मी मारली, हा मग तू तुझा विचार करून घे.
हा हा बस बस.
हम्म,
हा
मी तरी त्या माझा हात ला, हिच्या बापाचा हात किती निभार रे.
हा मग
हम्म,
हा सुधारशील ना आता?
हम्म.
चल घरी चल.
चला आता, चला
चला तुम्ही.
का बरं
चाल चाल तू पुढे चाल.
तुम्ही चाला ना, मी चालत
नाही तू मागे
नाही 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 आम्हाला विश्वास
नाही.
फिरशील, चाल पुढं.
नाही राहिला तो.
हा चाल मग.
तिथं आता ध्यान ठेवावं लागेल बरं का भाऊ.
हिच्या आता रात्रीचं ध्यान ठेवावं लागेल हिला आहे ना, रात्रीचं मी सुतळी तोडा बांधून ठेवतो पायाला, म्हणजे दोघांचे पाय आहे ना, म्हणजे हल्ली उठली तर मला लगेच कळल.
हा हा बरोबर
हम्म.
हा चला आता.
चला.